असल्यामुळं बाई ही माहेरवरून घरी आली रे आली का ते बरोबर एका घराचे दोन घर करते. म्हणजे कधी नाही का तिच्यात चौघ पाच जण भाऊ असतात हो, मोठे मोठे होईपर्यंत अजिबात भांडण होत नाही त्यांचं, अजिबात काय होत नाही. आणि बाईचं एका मुलाचं लग्न झाल्याबरोबर नाही का सर्व न्यारे न्यारे अलग अलग होतात. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कळला नाही का अजून? तुमच्यामध्ये जो सुवर्ण परिधान करतो त्यामध्ये त्याचं स्थान आहे. म्हणून स्त्रीला नाही का आल्याबरोबरच एकाचे दोन घर किंवा जे काही समजा मनाचे तुमच्याच्यानं जे होते ते कलीच वास्तव्य असल्यामुळं आहे, हे नाकारता येणार नाही. आलं का लक्षात? मग आता उद्यापासून ज्यांना ज्यांना हे शब्द ऐकायला येतात त्यांनी सोनं महागच होत नाही. सोनं तुम्ही महाग केलं. सोनं महाग करण्याचे कारण कोण आहे? तुम्ही आहेत. सोन्यासाठी काय करत नाहीत बाया, नाही का? सोन्यासाठी सोन्याचा आता हे आला तर मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो सोन्याचा. काय झालं, गावातल्या एका मोठ्या माणसाचं काय होतं, मोठ्या माणसाच्या मुलाचं लग्न होतं. त्या मोठ्या माणसाच्या मुलाच्या लग्नामध्ये अख्खं हिंगणघाट सारखं जे सिटी होती ती सर्व सर्व खेडे पाडे सर्व सर्वांना पत्रिका होत्या. आणि त्या गावातला एकही असा शिल्लक नाही राहिला पाहिजे बिना पत्रिकेनं, म्हणून त्यानं ठाम केलं आणि सर्वांना पत्रिका दिल्या हो. त्यामध्ये त्या गावामध्ये एक बचत गट होता. त्या बचत गटाचं नाव होतं खतरनाक बचत गट. त्याचा एक अध्यक्ष होता, त्याला पण पत्रिका. आणि त्या गटातल्या जेवढ्या काही मेंबरणी होत्या, सदस्य गण होत्या, अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, सहसचिव नाही का, सर्वांना पत्रिका. आणि उद्यावर लग्न, दोन दिवसात दोन तीन दिवसात लग्न येऊन ठेपलं. आणि मग लग्न जवळ आल्यावर त्या अध्यक्ष सर्व बायांच्या घरी जाते आणि का ग आपल्याला यांच्या अमक्या अमक्याच्या लग्नात जायचं आहे, एवढं मोठं लग्न आणि आपल्या अंगावर तर झाडू फिरू नये, गळ्यावर आपल्याकडे काहीच नाही, मग कसं करा? ते एक बाई काय म्हणते, काय कसं करायचं म्हणते, सांग ना वर्धेला जाऊ. काय झालं? वर्धेला जाऊ जाऊ म्हणे सोनाराच्या दुकानामध्ये आणि सोनं म्हणे कशाला, बेंटेकच घेऊ म्हणे, सोनाराच्या याच्यात राहते बेंटेक. आता ह्या गेल्या भाऊ, यानं सर्वांनी एकमत केलं आणि सर्वजणी वर्धेला गेल्या आणि मोठ्या दुकानामध्ये, दुकान मोठं पाहिलं त्यांनी, त्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्या मालकालाही एवढा आनंद झाला का पंधरा सोळा जणीचा ग्रुप आला, आता आजची महिन्याभराची कमाई आपली निघाईल, निघून जाईल. त्यालाही मोठा आनंद झाला. त्यानं पहिल्यांदा बसल्याबरोबर चहा बोलावला. हो, चहा बोलावला, या या चहा घ्या. आता एकी एकीनं दोन दोन कप दटावला हो. हा, एकी एकीनं दोन दोन कप दटावला, हो, तोंड जळेपर्यंत पेल्या. हा, मग झालं. मग सांगा म्हणे बाई मला म्हणते, ते म्हणते भाऊ म्हणते बेंटेक आहे का तुमच्या दुकानात? हा, त्याचे तर बिलकुल सातातले पाच गेले, दोनच शिल्लक राहिले. तो म्हणे आपण सोचलं काय म्हणते, चहा फुकट गेला नाही का, चहा मोठ्या आवडीनं पाजला, फुकट गेला वाटते आपला. बेंटेक म्हणे मोठ्या मुश्किलनं सांगितलं, हो आहे म्हणे बेंटेक, दाखवा म्हणे बेंटेक्स. त्यानं काढलं भाऊ बेंटेक्स, कोणी हार हे ते चपला सर्व ते काय काय असते ते तुमचं तुम्हालाच माहीत. काढल्यानंतर सर्व मग एकी एकीनं एक एक नाही घेतला, दोन दोन घेतले. बेंटेक्स होय, स्वस्तच राहते ना, नाही का? शे दोनशे रुपये तर दोन तीन चारशे रुपये पाचशे रुपयामध्ये सर्व झालं. कानातले कंडुल, नाकातल्या नथनी, सब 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 सर्व झालं. पिवळे पिवळी धम दिसायला लागल्या त्या. हं, हो, तर त्यानं सर्वांना पंधरा जणांना घेतलं आणि आल्या घरी. उद्याचं लग्न, त्या मालकानं प्रत्येकाच्या घरी जे जे ग्रुप असतील त्यांना एक एक गाडी दिली होती. आता हाही एक ग्रुप होता, या ग्रुपवाल्याने एक गाडी दिली पंधरा सीटरची. मग यांनी मस्त तयारी केल्या. आता बायांना तयारी करण्यासाठी वेळ किती लागतो हे तुम्ही सांगा, मी सांगत नाही, नाही का? तर तयारी करायला इतका वेळ लागला त्यांना. मग ते त्यांचं ते पूर्ण दागिने वगैरे परिधान केले, सर्व सर्व झालं. गाडी आली घरासमोर, गाडीत बसले आहो. आता असं काय तयारी करायला वेळ लागल्यामुळं काय झालं तर हे यांना उशीर झाला. लग्नाची वरात निघून गेली. लग्न सर्व पेंडाल एवढा मोठा होता, दोन तीन एकराचा, त्याच्यामध्ये जाऊन बसले. आणि एक मधामध्ये रस्ता नसते का, आणि बाया मागं असतात का समोर असतात? हा, कायच्यातही समोरच आहे. पहिले जेवण करायला माग माग होते, आता समोर आहेत. प्रत्येक कार्यामध्ये स्त्रिया आता समोर आहेत, आहे का नाही? भांडण करण्याचंही समोर, नळावर नाही का? हा, तर ह्या बाया राहतात समोर. जाण्यासाठी मोठा रस्ता होता. ह्या पंधराही जणी तर लाट निघाला गाडीतून उतरल्याबरोबर आणि सर्व लोक त्यांच्याचकडे पाहत होते. का? सर्व पिवळ्या पिवळ्या दिसे सर्व. बापा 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 बापा, एवढ्या मोठं सोनं ह्यांच्या अंगावर. आता दुरून काय दिसणार आहे हो, ते बेलटे गोय का सोनं होय तर नाही का? आणि ह्या चालल्या ना, आणि सर्व लोक त्यांच्याचकडे पाहत होते. हे जाणून बुजून नंतर लेट गेल्या, कारण लोकांनी आपल्याला बघितलं पाहिजे नाही का? तर जात असताना पूर्ण जे पूर्ण गेल्या आणि मग बाईचा नंबर लागला, तर ह्या बायाही सर्वजणी त्यांच्याकडे नवे नवे तिथं नवरदेव आणि नवरी होती ना, ती नवरी एकसारखी तिच्या इकडेच बघत होती. ती म्हणत होती, माय माय माय, म्हणे या गावातल्या बायांच्या अंगावर एवढं मोठं सोनं आहे तर माझ्या मालकाच्या घरी किती सोनं असं. त्यांना असं वाटलं एवढं सोनं नाही का, बस झालं. मग लग्न भरगच्च याच्यामध्ये आणि मंगलाष्टक सुरू झाले, मंगलाष्टक झाले, मग जेवणाचा कार्यक्रम भाऊ आणि यांची एक पंगत आणि ह्या मस्त बसले एका पंक्तीमध्ये आणि असं रे मस्त का नाही, एकी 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 जणीनं एकोणपन्नास गुलाबजामुन खाल्ले. चावा तर होय कमीत कमी, धरला का गिळला. असं करता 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 सुस्त झाल्या मग त्या अजगरासारख्या. अजगरानं जर भक्षण केलं, खाल्लं तर ते सुस्त होऊन जाते एका जाग्यावर. तसे हा सुस्त झाले. आता यांना पाहिजे होता आराम. एक घर होतच, त्या घरामध्ये धानुसा होता, तिथं म्हणे त्यांचा व्यवस्था करण्यात आली. ह्या भाऊ गेल्या आणि अशी ताणून गादी होते ना फोमच्या, फोमच्या गाद्या होत्या, त्याच्यावर चांगली झोप लागते आणि आरामशीर असा आराम केला भाऊ. इकडे लग्नही समजा आटोपला, हारा डेरही निघाला आणि सर्व झालं सर्व झालं आणि वरातही निघून गेली. ह्या झोपूनच होत्या. त्या ड्रायव्हरनं गाडी ठेवली होती, ह्या दिशेच नाही. बंद गाव फिरला पण याला दिसत नव्हते. ह्या कुठे गेल्या, ह्या कुठे गेल्या? आता रात्रही होऊन राहिली तरी ह्या दिसत नाही. मग एकीले अध्यक्षाली आला चेव पाहिजे तर अंधार पडला होता. बाई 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 बाई, अंधार पडला, आपला कुठं गेला गाडीवाला? बघायला गेला तर हा बरोबर फिरून राहिला होता. मग आला त्याला बोलावलं, ए इकडे ये. मावल्या हो, कुठं गेल्या होत्या तुम्ही? अरे आम्ही इथंच तर होतो म्हणे, आराम करत होतो. बसा लवकर गाडीत, संध्याकाळ होऊन राहिली, लाईट कमजोर आहेत गाडीचे. बसल्या भाऊ गाडीमध्ये.
दूर गाव होतं. चालता चालता अर्ध्यामध्ये आलं. अर्ध्यामध्ये काय झालं, एक वळण रस्ता होता आणि चोर कुठं असतात? चोर असतात वळण रस्त्यावरच. त्या वळण रस्त्यावर चोर होते आणि त्यानं बिलकुल गाडी उभी केली, थांबवली गाडी, आडवी केली, थांबवली गाडी. ते तो थांबला बिचारा. तो काय म्हणते, भाऊ माझ्याजवळ आलेले पाच हजार आहेत, हे घेऊन घे, पण मला मारू नको. मग जा म्हणे, गिराईक आहेत म्हणे अंदर, दाखवून दिले गिराईक त्यानं. आणि त्याच्यामध्ये काय होत, एक आपला हरिपाठ म्हणणारा होता. <laughs> हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. तो म्हणालेच लागला नाही का, तो लागला आता. तर त्याच्याकडे बॅटरी टॉर्च होता. त्यानं बघितलं, हा बघितल्यानंतर पाहिलं तर सर्व पिवळे पिवळ्याच होत्या. उजळले मग त्यातला म्हणते, मग उजळले भाग्य आता अवघी चिंता वाहरली, आता काही टेन्शन नाही, एक वर्षाची कमाई होती आपली आता.
वारली.
हा खाळा म्हणे लवकर लवकर, लावले ना चाकू, काढा लवकर लवकर. आता सर्व काढले भाऊ. आता नाही का धाक से भूत भागे म्हणे, आता धाका धाका नाही ना, काढल्या पूर्ण. हा जे हातातलं याच्यातलं नाकातलं सब दिलं काढून. आणि ते चौघ जणांना घेतलं भाऊ, थैल्यात घेतलं, चालायला लागले. तिथपर्यंत गेले. अध्यक्षाले सुचली ना गोष्ट, काय नाही डिंग मारावं जास्त. त्यातला अध्यक्ष काय म्हणते, हे मेल्यानं न्या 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 म्हणे. म्हणे असली नाही बेंटेक्स होय म्हणे. त्याला बेंटेक्स म्हटल्याबरोबर त्यानं बघितलं, हो पाहिलं, आकारात पाहिलं होतं, आता त्यानं उजिळान पाहिलं, हो म्हणे. आले ना वापस. वापस आल्याबरोबर पहिले कोण घेतला? अध्यक्ष. असा सुताळला असा सुताळला नाही म्हणेपर्यंत असा सुताळला. मग राहिले सुईले, पण मारू नको म्हणे बाबा, अजून अजून आहे ते घेऊन घ्या म्हणे. आणि असा अध्यक्ष खूप घेतला, कारण अध्यक्षानं म्हटलं होतं ना ते, हे मेल्यांनो जा न्या न्या बेंटेक्सच होय नकली. मग सुताळल्यानंतर काय, तो हिरवा निरवा करून टाकला अध्यक्ष. मग ह्या ड्रायव्हरनं गाडीत भरले, सर्व घेऊन आले. दुसऱ्या दिवशी काय झालं, या अध्यक्षाला दवाखान्यात भरती करायला लागलं, कारण सुजून होता. मग मी मला कळलं ते, कारण आमच्या मनामध्ये थोडीशी सात्विक भावना निर्माण होतेच, आमचेच गिराईक राहतात ना ते. इथं नाही ना कोणी अध्यक्ष गटाचा नाही आहे ना, बरं झालं. आपल्याला काय करावं लागते मग, बाकीचे तिकडे असतील तर. तर दवाखान्यामध्ये गेलो, मला कळलं का हा अध्यक्ष अध्यक्षावर असं असं झालं, हिरवा निरवा करून. मी गेल्यानंतर तो अध्यक्ष असा पडून होता, सुजून होता आणि हल्यासारखा तो असा असा करत होता. मी म्हटलं, काय झालं? काही नाही म्हणे, त्या मेल्यांनी मारलं म्हणे आम्हाला म्हणे. मला सांगा, एवढी टिंग मग घेतलं का मारलं? मी असं म्हटलं म्हणे, मेल्यांना जा, हे नकली आहे, असं सुतारलं म्हणे दवा.